घेऊन श्रीराम जय राम जय जय राम. त्या भगवान परमात्म्याला सोडून तुम्ही काहीच करू नका तर सुख मिळेल. पण त्याला सोडून तुम्ही किती जरी पैसा कमवा, किती पैसा, घरात कधी सुख प्राप्त होणार? कोणाची शुगर वाढलेली असणार, कोणाला मूळव्याध होणार, कोणाचे काय किडन्या फेल झालेले असणार, कोणाला काय नको ते आजार येणार. अहो, पैशाने समाधान नाही होत. पैशाने समाधान मिळणार कोण आहे का मला दाखवा. किती पैसा असू द्या, पैसा पैशाने सुख मिळेल. पैशाने काय मिळेल? सुख मिळेल, पण समाधान मिळेल हे सांगता येणार. आमचं विणेकरी बघा, जेवल्या जेवल्या चालू विण्या सुद्धा झोप काढायला. म्हणजे देवाला बरोबर घेतल्यानंतर शांत झोप लागेल, पण पैशाला बरोबर घेतल्यानंतर पैसा तुम्हा मला कधीच झोपू देणार नाही. विठाल विठाल
विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला. संसार असा आहे. माझी बहिणाबाई सुद्धा सांगते, अरे संसार संसार जसा तवा चुलीवरी, आधी हाताले चटके, मग मिळेल गोड भाकर. संसार कसा आहे हे माता माऊलींना माहिती आहे. तुम्ही आम्ही भाकरी गोड खाता, पण त्यांना हाताला चटक बसतात. जसं तव्यावर भाकरी टाकताना हाताला चटक बसतात तेव्हा भाकर गोड लागते, तसं संसार करत असताना तुम्हा मला त्या संसारामध्ये अनेक चटक बसतात. बसतात का नाही होत? मला सांगा, गावातले कोणाला चटका नाही बसला संसारात? संसार असा आहे की चटकाच देत असतो. विठाल विठाल. अजून एक उदाहरण तो मामाला देतो मी, अजून एक उदाहरण देतो. संसार कसा आहे ते. असाच एक गडी जंगलामध्ये फिरत होता आणि जंगलामध्ये फिरत असताना अचानक त्याला वाघ दिसला. काय दिसला? आता वाघ दिसल्या बरोबर, आता वाघ दिसल्याबरोबर गडी वाघाच्या अंगावर धावतच सुटला. असं असेल का हो? वाघ दिसल्याबरोबर गाड्याला काय सुचलं नाही हो. वाघ मागन गडी, वाघ माग गडी पुढे. आता गडी पळाल्या, वाघाला वाटलं याने आपलं काहीतरी, वाघ त्या गडीच्या मागे. गडी एवढा पळाला एवढा पळाला, तेवढ्यात त्याला एक विहीर दिसली. काय दिसली? काय दिसली पोरांनो? विहीर दिसली. आता विहीर दिसली, विहिरीत पाणी होतं किती? गुडघ्या एवढं पाणी होतं, सात परसाचं विहीर होती, सात परूस, पण विहीर पाणी किती होतं? गुडघ्या एवढं पाणी होतं.
म्हटलं आता या वाघाच्या तडाख्यातनं वाचण्यासाठी हिरीत उडी टाकलेली, हातपाय मोडला तरी चालेल पण ह्याच्यापासून मेलेलं बरं. वाघ बघितला, वाघ थोडा माग पाठीमाग होता. गडी विहिरीत खाना असा उतरला. आता विहिरीत उतरून खाली उडी टाकणार त्यावेळी तेवढ्या त्याला लक्षात आलं की आता विहिरीत उडी टाकावं तर पायाला हाताला, म्हणून त्या फांदीला लोंबकाळला गडी. तिथे एक झाड होतं असं झाडाचं पान, त्या फांदीला लोंबकाळला. आता फांदीला लोंबकाळला, वर बघितलं तर वर वर काय वाघ होता, खाली बघितलं तर पाणी होत, आणि डोक्याच्या वर बघितलं तर अय आगी माऊ होता, आगी माऊ. आणि आगी जो फांदी जी होती ना त्या फांदीला भला मोठा विषारी साप होता, आणि त्या विषारी सापाला त्या सापाला गडी लोंबकळत होता. तेवढ्यात साप हातात निसटला आणि खाली पाण्यात पडला. बघा पाण्यात साप पडला. आता पडल्याबरोबर फांदी कशी तरी हातात पकडली पकडली वर बघितलं तर वाघोबा, खाली बघितलं तर नागोबा, आणि डोक्याच्या वर बघितलं आगी माऊ आगोबा. किती दुःख. पण तेवढ्यात काय झालं माहित आहे का, ती मऊ जी होत ना मावाची पोळी फुटली आणि ती मधातला दोन दोन तीन थेंब आला आणि त्याच्या नाकाच्या वर असं तोंडात म्हणला काय गोड मध आहे व. काय म्हणला, काय गोड मध लागला. तसा संसारामध्ये त्या आगोबा नागोबा आणि वाघोबा इतकं दुःख सहन करावं लागतं, त्यावेळेस दोन थेंब मधाचे मिळतात. तसं संसार आहे. म्हणून संसारामध्ये जास्त लटपटायचं नाही, करायचं. संसारी असावे असोनी
संसार दुःख मूळ चौकडे इंगळ. संसार दुःख मूळ चौकडे इंगळ. विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळ.
विश्रांती नाही कोठे रात्र दिवस तळमळ.
काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाळ.
काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाळ.
कोण मी शरण जाऊ दृष्टी देई निर्मळ.
कोण मी शरण जाऊ
दृष्टी देईल निर्मळ. जागो दैवाचा देवा परोपकारा. आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारा.